योगेश्वर कृषी, वृक्ष मंदिर, मत्स्यगंधा, घर मंदिर, श्रीदर्शनम अशा आध्यात्मिक उपक्रमांचे यशस्वी शिल्पकार, स्वाध्याय परिवाराचे प्रणेते, तत्वज्ञान विद्यापीठाचे संस्थापक, विचारवंत, तत्वचिंतक पांडुरंगशास्त्री आठवले तथा दादा यांचा जन्म रायगड जिल्ह्यातल्या रोहा या गावी वैद्यनाथ शास्त्री आणि पार्वतीबाई या दाम्पत्याच्या पोटी एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस रोजी झाला. त्यांचे वडील रोहा इथे सरस्वती संस्कृत पाठशाळा चालवत होते. या पाठशाळेतच पांडुरंगशास्त्री यांचं प्रारंभिक शिक्षण झालं. पांडुरंगशास्त्री यांच्या बालवयातच वैद्यनाथ शास्त्री रोह्याहून मुंबईला स्थलांतरित झाले आणि मुंबईच्या गिरगाव भागात माधवबाग येथे त्यांनी पाठशाळा सुरू केली. पुढे रोह्याच्या पाठशाळेतून शास्त्री ही पदवी संपादन करून मुंबईत आल्यानंतर एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे चोपन्न ही बारा वर्ष दादांनी मुंबईच्या रॉयल एशियाटिक सोसायटीमधील वाचनालयात भारतीय दर्शनशास्त्रे, वेदांत यासह भारतीय आणि पाश्चात्य तत्त्वज्ञानाचा तौलनिक अभ्यास केला. दादा एक पाठी होते. त्यातच वाचनाची, अभ्यासाची उपजत आवड असल्यामुळे अल्पकाळातच त्यांचा विद्याव्यासंग इतका दांडगा झाला की अनेक थोर अभ्यासक थक्क होऊन जात. मराठी, संस्कृत, गुजराती, इंग्रजी, हिंदी अशा अनेक भाषांवर त्यांनी प्रभुत्व संपादन केलं. वयाच्या केवळ बावीसाव्या वर्षी एकोणीसशे बेचाळीसमध्ये त्यांनी वडिलांच्या आज्ञेने मांडुक्य उपनिषदावरील गौडपाद कारिकेवर पहिले प्रवचन दिले. एका नव्या दृष्टिकोनातून नव्या समाजाला सहज पटेल, आवडेल अशा शब्दात त्यांनी आपले विचार मांडले. भक्तीला सामाजिक शक्तीचं रूप दिलं. दुसऱ्या महायुद्धानंतर एकोणीसशे चौपन्न साली जागतिक शांततेच्या सलोख्याच्या हेतूने जपानमध्ये झालेल्या जागतिक तत्वचिंतक परिषदेसाठी पांडुरंगशास्त्री यांना विशेष निमंत्रित करण्यात आलं होतं. तिथे त्यांनी कृष्णम वंदे जगद्गुरुम या विषयाद्वारे भारतीय अवतार कल्पनेवर आपले उदात्त व्यापक विचार मांडून उपस्थितांना प्रभावित केलं. त्यांची विद्वत्ता, मानव कल्याणाची उदात्त व्यापक भूमिका आणि नवा दृष्टिकोन अमेरिकन तत्वचिंतकांना इतका भावला की त्यांनी अमेरिकन नागरिकत्वाचा प्रस्ताव दादांपुढे ठेवला. पण दादांनी भारतभूमीत राहूनच कार्य करण्याचा आपला मनोदय ठामपणे व्यक्त केला. दरम्यान दादांनी ठाण्यात तत्वज्ञान विद्यापीठाची स्थापना केली. या विद्यापीठाचं वेगळंपण लक्षात घेऊन भारताचे तत्कालीन उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी तत्वज्ञान विद्यापीठाला भेट देऊन पाहणी केली आणि दादांचं विशेष कौतुक केलं. एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्नच्या सुमारास दादांनी स्वाध्याय परिवार या कल्पनेला मूर्त रूप देण्याच्या दृष्टीने एकोणीस स्वाध्यायींना सौराष्ट्रात पाठवलं आणि कार्यारंभ केला. भक्तिफेरी असं नाव या अभियानाला देण्यात आलं.
पुढील काळात हे काम इतकं वाढलं की परिवारातील स्वाध्यायींची संख्या लाखांवर पोहोचली. स्वला ओळखा, दुसऱ्याच्या स्वचा आदर करा, तेजाची पूजा करा, प्रेमभाव जपा, स्वतःला दुर्बल क्षुद्र समजू नका, आपल्या हृदयस्थ देवत्वाला ओळखून आत्मगौरव संपादन करा, असं सांगत दादांनी स्वाध्याय परिवाराचं कार्य मराठीप्रमाणेच गुजराती बांधवांमध्ये तसंच आदिवासी, कोळी या समाजामध्ये मोठ्या आत्मीयतेने रुजवलं. महिन्यातील एक दिवस देवासाठी, समाजासाठी समर्पित भावाने कार्य करण्याची शिकवण त्यांनी स्वाध्यायींना दिली आणि भक्तीला पूजापाठापलीकडे नेऊन कृतीयुक्त भक्तीचा आशय प्राप्त करून दिला. यातून योगेश्वर कृषी, मत्स्यगंधा अशा उपक्रमांचा प्रारंभ झाला आणि हे उपक्रम अपेक्षेपेक्षा अधिक यशस्वी झाले. स्वाध्याय परिवाराचं कार्य पाहून चकित झालेल्या विनोबा भावे यांनी स्वतःहून पांडुरंग शास्त्रींची भेट घेऊन परिवाराच्या कार्याचं सूत्र समजून घेतलं. त्यावेळी स्वचा आत्मगौरव करत परस्पर भेद द्वेष विसरून प्रेमाने माणूस माणसाजवळ आणण्याचा स्वाध्याय हा एक बुद्धिगम्य मार्ग आहे असं दादांनी त्यांना सांगितलं. वैदिक विचारधारेबरोबरच ख्रिश्चन, इस्लाम अशा विविध विचारधारांचा निकोप दृष्टीने अभ्यास करून तुलनात्मकदृष्ट्या वैदिक विचार किती उदात्त आणि व्यापक आहेत हे विदेशातील विद्यार्थ्यांना स्वतःच्या अभ्यासाद्वारे त्यांनी जाणवून दिलं. इंग्लंड, अमेरिका आदी देशात स्थायिक होणं नाकारणाऱ्या राष्ट्रनिष्ठ दादांनी अनेक देशांमध्ये स्वाध्याय परिवाराच्या कार्याचा विस्तार मात्र जाणीवपूर्वक केला. डिवोशनल असोसिएट्स ऑफ योगेश्वर अर्थात डे ही कार्यसंस्था स्थापन करून भक्तिफेरीच्या माध्यमातून त्यांनी अनेक देशांत चांगली जागृती घडवून आणली. गुजरात, राजस्थानमधल्या सतत अवर्षणग्रस्त भागात स्वाध्यायींनी तिथल्या गावकऱ्यांना बरोबर घेऊन श्रमदानाने तीनशे तळी खोदली आणि पाण्याचा बिकट प्रश्न सोडवण्यात आपलं कृतिशील योगदान दिलं. तसंच माधववृंदसारख्या उपक्रमांद्वारे दरवर्षी लाखो झाडं लावून ती जगवण्याची दक्षताही घेतली. एकोणीसशे शहाऐंशी साली दादांनी उत्तर प्रदेशातील गंगा यमुनेच्या संगमस्थळी प्रयाग येथे तीर्थराज मिलन महामेळावा घेतला. या मेळाव्याला तीन लाख स्वाध्यायी सहभागी झाले होते. या मेळाव्याच्या सर्व व्यवस्था स्वाध्यायींनी स्वतः श्रमदानाने निर्माण केल्या होत्या. दोन हजार साली दादांच्या सहस्रचंद्र दर्शनाच्या निमित्ताने गुजरातमध्ये पंधरा लाख स्वाध्यायींचा महामेळावा झाला होता. संस्कृती पूजन, दशावतार, वाल्मिकी रामायण, श्रीकृष्ण जीवन दर्शन, श्राद्ध, ऋषीस्मरण या त्यांच्या प्रवचनांवर आधारित असलेल्या ग्रंथसंपदेतून भारतीय तत्त्वज्ञानाचं, चिंतनाचं उदात्त दर्शन घडतं.
दादांचं कार्य हे पुरस्कारासाठी नाहीच, तरीही विविध संस्था संघटनांनी वेळोवेळी त्यांच्या कार्याचा गौरव केलेला आहे. रेमन मॅगसेसे पुरस्कार, टेम्पल्टन पुरस्कार, महात्मा गांधी सेवा पुरस्कार, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार, सौराष्ट्र विद्यापीठाची सन्माननीय डिलीट ही पदवी, पद्मविभूषण पुरस्कार अशा विविध राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. मानवाला जीवन विकासाचा मार्ग दाखवणारे दादाजी पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी अनंतात विलीन झाले. मनुष्य ही ईश्वराची सर्वोत्कृष्ट निर्मिती आहे. माणसात वसलेल्या ईश्वरामुळे तिचा गौरव करा, या दादांच्या बोधामुळेच त्यांचा जन्मदिवस मनुष्य गौरव दिन म्हणून स्वाध्यायी देशभर विदेशात साजरा करतात. दादांच्या पश्चात त्यांच्या कन्या जयश्री तळवलकर या दादांचा वसा आणि वारसा पुढे चालवत आहेत. स्वाध्याय परिवाराचं कार्य नित्यवर्धिष्णू होत आहे.